एवढा कालवा करतात घरात नवरा बायको मिळून. गॅस चालू ठेवायचं काही कारण होतं का? होतं का?
ते स्वामीच्या आली कालवण करीत म्हणून आले बाई.
मग आता दूध सांडलं नाही वास येणार का?
मी चालले गावाला, किरकिर काय घालू नको.
आ काय सांगितलंय? आता 400चा हिशोब बरोबर लगेच बारीक बघून विचारला.
त्यांना माहिती बायको कुत्र्याला देणार, वाया घालून नाही देणार.
होय का? आणि त्या दिवशी कुत्र्याला गेलंच नसतं.
त्या दिवशी कुत्र्याने आधीच खाऊन बसलो.
अरे तो पुष्ट साईडला घेतला, तो अर्धा वाला झाला का?
पुष्टात तर दूधच नाही.
हा ना? अरे एवढं दूध वायाला गेलं रे, पण माणसाच्या मुखात घालीत नाही. आम्हाला 2 कप चहा मागितला तर वाकडं तोंड करतात. हा.
असे काम दाम काय जरा बायकोच्या मागे नको लागू आईवाली.
आता आता कस काय स्वतः कोण चुकी झाली हो, चुकी चलती.
अरे
हीच गोष्ट आहे, लोकांकडून पण होतो गेल्यावर समजून घेत जाय. तेवढं पुसून बिसून घेतलं तरी मायावर चिडले होते. आ मला मागाचं दूध वायाला गेलं.
माझ्याकडून दूधच नाही गेलं.
जाऊ दे मम्मी.
वाटीभर त्या दिवशी तो सारा घाल.
वाटीभर नाही गेलं, त्या दिवशी अख्खं बघूनच होतो गेलं आहे का नाही?
मग काय तर.
काय माणसाला जमलं रे जमलं.
हो, तो त्या दिवशी एवढं गोळा केला.
कधीतरी अशी आपली चूक झालेली आणि दुसऱ्याकून पण तीच चुकी झाली ना, मग खरी मजा येते घरात.
मी राडा केलाय का तरी?
नाही, अजिबात नाही गेला. इकडं राडा नाही अजिबात. किचनला महिन्यातून एकदा आपला दुधाचा अभिषेक आहे.
मी घरातली करती बाई आहे.
हा?
पण चूक झाली माफ.
आजा थांब, आमच्या पक्षात एकच माणूस
असतं तसं काय टेन्शन घेऊ नको तू. आता स्वामींनी सांगितलंय मला, काय अडचण नाही, बारीक बघत जाऊ नको तू. दूध गेलं नाही, अर्धा लिटर गेलं तर 1 लिटर टाक.
होय.
हा.